नमस्कार मित्रांनो, MrKarve ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार जे लोक आहेत त्यांना तुम्हाला पेन्शन भेटणार आहे 60 वर्ष झाल्याच्यानंतर. त्याचा तुम्हाला GR आलेला आहे. त्याच्या अटी, शर्ती आणि पात्रता आणि कागदपत्र काय लागतील याचा पूर्ण ह्या डिटेलमध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. बांधकाम कामगारांना पेन्शन भेटणार आहे, ते कशा पद्धतीने भेटणार आहे, तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, कुठे अर्ज करावा लागेल याची सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला तो GR दाखवतो कशा पद्धतीने आहे तो.
पहा मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणी बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत याबद्दलचा हा GR आहे मित्रांनो. ह्या GRमध्ये काय सांगितलेलं आहे बघा. तत्पूर्वी आपण त्याचा प्रस्तावना पाहूत कशी आहे ते. इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996च्या कलम 22 ब मध्ये वयाची 60 वर्ष पूर्ण झालेल्या मंडळाकडील नोंदणी बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन देण्याची तरतूद आहे. याबाबत केंद्र शासनाने विहित केलेल्या आदर्श कल्याणकारी योजनेचे मार्गदर्शन तत्वाच्या अनुषंगाने मार्गदर्शित दिनांक 28/3/2005 रोजी शासन निर्णयान्वये मंडळाकडील नोंदणी बांधकाम कामगारांना त्यांची वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना निवृत्तीवेतन लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. उक्त शासन निर्णयाच्या परिच्छेद 4 घ मध्ये प्रस्तुत योजनेबाबत आवश्यकतेनुसार सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत नमूद करण्यात आले होते. त्याबद्दलचा मित्रांनो शासन निर्णय पाहता यामध्ये तुम्हाला काय सांगितले आहे. निवृत्ती वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या व मंडळाकडे सलग 10 वर्ष नोंदणी असलेल्या बांधकाम कामगारांना सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती किंवा पत्नी या दोघांनाही कामगार असतील तर त्यांना स्वतंत्रपणे ते पात्र राहतील. अजून दुसरा पॉईंट पहा मित्रांनो, पती पत्नीच्या मृत्यू नंतर संबंधित बांधकाम कामगाराची पती पत्नी निवृत्ती वेतनाकरता पात्र राहतील. तथापि पती पत्नीच्या सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधित दुबारा निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. हे सविस्तर गोष्ट सांगितलेली, ही गोष्ट समजून घ्या.
परत तिसरा मुद्दा पहा, केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनेच्या मार्गदर्शन तत्वाखाली कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 व कर्मचारी प्रदान निधी व विविध तरतूद कायदा 1952 अंतर्गत लाभ प्राप्त करणाऱ्या बांधकाम कामगार निवृत्ती वेतनास पात्र राहणार नाही, हे पण त्यामध्ये नमूद केलेलं आहे, काळजीपूर्वक पहा. त्याच्याबद्दल बघा मित्रांनो, किती वर्षांना तुम्हाला मिळणार आहे 12,000 रुपये, कोणाला मिळतील आणि कोणाला नाही मिळणार त्याच्याबद्दलचं सांगतो तुम्हाला. मंडळाकडे नोंदणी बांधकाम कामगारांच्या त्याच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. त्याच्याकडे तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्यांच्याकडे तुमची जशी नोंद असेल ज्या वर्षापासून त्याच्यापासून तुम्हाला ते मिळणार आहे. तर तुमच्याकडे तुमची जर नोंद तिथं 10 वर्षापूर्वीपासून जर असेल तर तुम्हाला 50% म्हणजे 6,000 रुपये निवृत्तीवेतन मिळणार आहे. आणि तेच जर 15 वर्षे असतील तर तुम्हाला 75% म्हणजेच 9,000 रुपये तुम्हाला निवृत्तीवेतन मिळणार आहे. आणि त्यात अजून 20 वर्ष जर असेल तर 100% म्हणजे 12,000 रुपये तुम्हाला वार्षिक निवृत्तीवेतन मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकाराचा वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देय निवृत्तीवेतनामध्ये कमी अथवा वाढ करण्याबाबत म्हणजे शासनाकडे पूर्ण निर्णय राहील. त्यामध्ये नोंदणीमध्ये तुम्हाला कमी निवृत्तीवेतन द्यायचं का जास्त निर्णय, हा पूर्ण निर्णय शासनाकडे असेल. यामध्ये जे काही प्रमाणपत्र लागतं, सदर योजनेअंतर्गत जी कार्यपद्धती तुमची आहे ती पात्र ठरण्यास त्या मंडळाकडे नोंदणी बांधकाम कामगारांना mahabocw.in ह्या अधिकृत संकेतस्थळावर नमूद केलेले अर्ज विनामूल्य तुम्ही तिथून परत डाउनलोड करून घेऊ शकता. अर्जाचा नमुना जे आहे प्रमाणपत्र अ, ब, क, ड ह्या चारही प्रमाणपत्र तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. सदर अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदणीत बांधकाम कामगारांनी त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्याचे बांधकाम कामगारांना सुविधा केंद्राचे प्रभारी यांच्याकडे जमा करावं लागेल. तुम्हाला ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्याचे त्याचे कागदपत्र काय जोडावं लागतील तुम्हाला सांगतो. पत्त्याच्या पुराव्यासाठी तुम्हाला आधार कार्डचं झेरॉक्स लागेल. जन्मतारखेच्या पुराव्यासाठी तुम्हाला जन्मदाखला किंवा शाळा सुटल्याचा दाखला म्हणजे TC ह्याची झेरॉक्स लागेल आणि बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, हे 3 झेरॉक्स तुम्हाला लागतील. त्याच्यामध्ये दुसरा पहा मुद्दा डचा, संबंधित प्रारंभी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जाची छाननी करून निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र ब हे सहप्रमाणपत्र मंडळाच्या कार्यालय मान्यता करावं लागेल. ह्या मित्रांनो ह्याच्याची पद्धत सांगितलेली आहे, तुम्ही प्रॉपर पद्धतीने वाचून घ्या. ही जी पद्धत आहे तुम्हाला ह्यानुसारच त्यांना अर्ज करावा लागेल. त्यामध्ये अजून दुसरा पॉईंट दिलेला आहे, तुम्हाला जर त्याचे व्यक्तीचं जर बँक खातं बदलायचं असेल तर त्या संबंधीचा पण तुम्हाला तिथं अर्ज करावा लागेल मंडळाकडे आणि तुम्हाला ते बँकेचा
खातं बदलून मिळेल. ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला मासिक त्या प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला तुम्हाला त्याचं पेमेंट मिळायला जाईल. कशा पद्धतीने मिळायला जाईल हे सगळ्या गोष्टी याच्यात आहेत, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. हा GR मी पूर्ण GR हा तुमचा डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही घेऊन वाचून शकता कशा पद्धतीने आहे काय नाही ते. तुम्हाला ह्या सगळ्या प्रमाणपत्र तुम्हाला हे पण डिस्क्रिप्शनमध्ये देईल. मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती, त्यामुळे तुम्हाला दिलेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असे नवीन नवीन व्हिडिओ असे दररोज घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.